आपण घेतले सुरमई, घरच्यासाठी घेतले प्रॉन्स फ्राय करून खायला आणि मग घेतले बांगडे घेतले आहेत आणि काय घेतलं आहे आणि एक वाटा पापलेट पण आपण घेऊन ठेवलेला आहे.
90 90 600 605 5.
नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, कालपासून आई भराडी देवीची जत्रा चालू झालेली आहे, अर्थात अंगणेवाडीची जत्रा सुरू झाली आहे. काल आणि आज असे हे 2 दिवस भाविकांना दिले जातात आई भराडी देवीचे दर्शन घेण्यासाठी. अर्थात जत्रा जी आहे हे 2 दिवस असते आणि काल आणि आजमध्ये बरेचसे भाविक असे मालवणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी बऱ्याचशा भाविकांनी आई भराडी देवीचे दर्शन, नवसाला पावणाऱ्या आमच्या आई भराडी देवीचे दर्शनही घेतलेले आहेत. आणि आज आहे रविवार. मालवणात जेव्हाही कोणी टुरिस्ट येतो, पर्यटक येतो किंवा भाविक किंवा भक्त येतो, तो देवदर्शन झाल्यानंतर मालवणमधल्या माशाचं एक आस्वाद घेतल्याशिवाय तर नक्कीच परत जात नाही. तर त्याच अनुषंगाने आज आपण आलेलो आहोत मालवणमधल्या बंदर जेटीवर. बंदर जेटी म्हणजे मालवणमधल्या समुद्रकिनारी, जिथे सकाळचा लिलाव आणि मच्छी बाजार जो आहे ना तो भरतो. तर साधारण एवढ्या गजबजाटात साधारण माशाचे रेट काय आहेत आणि आपल्यालाही आपल्या हॉटेलसाठी काही मासे घ्यायचे होते, तर या सगळ्यावर हा आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण करत आहोत. तर चला, मागे माझ्या जे दिसत आहे ना हे आहे आपलं मालवणचं बाजार. तर माझ्या मागे जे तुम्ही बघत आहात ते आहे आमचा कोकणची शान, अर्थात मालवणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला. आणि इथे काही पाती लागलेले आहेत ज्यातून थोड्या वेळामध्ये मासे पकडायसाठी किंवा मासेमारीसाठी समुद्रात जातील. तर चला, वेळ न वाया घालवता आजचा आपला व्हिडिओ जो आहे, रविवारला अंगणवाडीच्या दिवसांमध्ये माशाचा रेट काय असतो ते आता आपण माहिती करून घेऊया. चला पटकन जाऊया मासे बाजारात आणि मासे आपले खरेदी करूया.
ओढून ठेवा सर.
पहिलं बघ किती आहे बघ, 5.5, 5.5 असतो बघतो.
ही बघा रोज गिऱ्हाईका विचारूची नाही केव्हा.
नको होय, त्यापेक्षा मोठी होई एक. खयची आहे? 6,200 दी. चल दितस तर दी. काय ह्यांचे फोन असतात ना सकाळी. हां बोल ना. आहे आहे. हा दी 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 दी. ओके, हेमंतकडे दी, हेमंतकडे दी. होय, एक साधारण 6,200 सुरमई आपण घेतलेली आहे 1100 रुपयांनी. हेमंत आहे कटिंग कर रे, पैसे देऊया.
ही सुरमई आहे ती आपण घेतलेली आहे. काल आपण बघितलं साधारण 1200पर्यंत सुरमई होती आणि 1500पर्यंतही होती. आज चांगली सुरमई, थोडा रेट कमी झालेला आहे, 1100 ते 1400च्या मध्ये आहे. तर ती आपण घेतली रेस्टॉरंटसाठी, कारण फ्रेश फिश आपण नेहमीच देतो आणि फ्रेश फिश देणं गरजेचं आहे. थोडं वर खाली रेटमध्ये होतं तर घेतली. आता इतर ज्या बाकी काही मासे आहेत ते एकदा आपण बघूया आणि चेक करूया. म्हणजे ही जी सुरमई आहे ती आपली आहे आणि मावशीकडे आपण सुरमई कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी बघितला आहे. जर तुम्ही बघितला नाही आहे की ते कशा प्रकारे सुरमई कट करतात तर वर आय लिंकमध्ये मी इकडे एक लिंक देतो. सुंदर असा चांगले व्ह्यूज पण आपल्याला त्याला मिळालेले आहेत आणि सुंदर असं सुरमई कटिंग करतात. हॉटेलची सुरमई कटिंग करतो आणि आपण ना जास्त पातळ पीस करत नाही, त्यामुळे मी उभा आहे, कारण एवढे सगळे सुरमई कटिंग केल्यानंतर ना त्यांचा हात एक बसलेला असतो. तर त्याप्रमाणे मी आपली जशी कटिंग आहे ना त्याप्रमाणे त्यांना सांगतो आणि एकदा चाल बसली की मग आपण एक राऊंड मारायला जाऊ शकतो. ते परफेक्ट सुरमई कट करून ठेवतील. गाबोळे गो काढा, काढून पिशवीतच दी. हे म्हणजे इथं काय कापतं? Cat fish. मोरीसारखे फोडे करतात त्याचे, शेंगाडा ते का मोरीसारखे फोडे करतात काय? हां, पण ते आमटी करतात त्याचा, ह्याच्यावर फ्राय बी काय नाही. ओके. हा साधारण वाटो काय जाता रे? साधारण 400-500 रुपये वाटा जातो हा मासा. सध्याच्या मोडूसो कापूक नाही ना कोणी? जेम्सला परत सांगू का जरा, महाशिवरात्री झाली की आपल्या मासे खाऊ काय. तर आपली सुरमई आपण घेऊन झालेली आहे. तर काही बांगडे बघायचे आहेत. राणी मावशीकडे बघूया बांगडे आहेत काय. बरेच दिवस तिच्याकडे मासे घेतले नाही आहेत, बघूया. पापलेट असे आहेत घे. 1000 पीस सातवं देतात तर दी नाही. ओके चल. होय होय. चिंगळ असत, हलवा असा. बांगडे घ्यायचे होते. बांगडे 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 घेऊया. राणी मावशी बांगडे माका 2 किलो दी, पण एकदम मोठे नको आहेत.
आता आता
मग <laughs> होय, मी काय तुझ्या बरोबर नाही भांडणं. 2 किलो दी, एकदम बारके नको. हा बरोबर, ओके. कापशी काय चालू आहे? कापशी जाणार ती व्हाईट हा. काय रेट चालू हा? 600.
700 रुपये.
सरंगे 700 रुपये, एकदम मस्त ताजे फडफडीत. बरोबर. मग 10-20 रुपये परत देऊचे आहेत तर बघ. बांगडा पण घेतला आहे. चल गे, मजा मस्ती चालू असते आमची, रेग्युलर आहोत आम्ही इकडे. साधारण 400 रुपये किलो आज रेट चालू आहे. आपल्याकडे आहेत, काल संध्याकाळी आपण घेतले, आज काय आपल्याला घ्यायची गरज नाही. मांदेली, मांदेली वाटा आहे छाया मावशीकडे आज. छाया मावशी
काय घेतलं बापले का नका?
आपल्या तर नको, काल घेतलंय ना. मांदेली वाटो कसो?
100 तुका लावतोय धर.
नको नको बाबू, उगीच विचारलंय की तू ना चिपकावूक जातं माका डायरेक्ट.
धर. धर.
दे एक पापलेट वाटो दे. पैसे बघतोय आज असत काय हा? पैसे आज असत काय बघतोय, नाही तर तुका उद्या दितय.
पैसे मगे दी तुझ्या तुका काय मग
नाही उद्या दितय, बोलूक नाही जास्त.
नाही ते मगे दी.
होय नाही 500 असत. आता या सुरमई घेतलंय गे, 500 माझ्याकडे असत हा तुझे. चालू काय चालू आहे राजू? चालू रेट काय हा?
350 रुपये किलो.
350 रुपये किलो कापशी. चालू 400 रुपये. खयचे ते दी 1 किलो दी 400. घेऊन जाऊया. राजू बिचारो रोज माका विचारता.
माझा नाही ता.
उभ्या रवायचं नाही मग.
350, 400.
आज मासे भरपूर झाले हातात माझ्या.
हे नाही साफ करायची मच्छी.
इकडे हलवा साफ होतोय. इकडे हलवा साफ होतोय. सरंगा साधारण 700 रुपये किलो बहुतेक चालू आहे. 650-700 रुपये किलो. हे इकडे छोटी सुरमई वाटे करून दिले जात आहेत. मावशी ह्याचो सणाकाचो वाटो कसो आगे?
500.
500 देतास. ओके. करली हे ते, अच्छा हे ते क्रॉस कापतात ते ना. ओके. निशाकडे बघूया काय आहेत ते. बांगडे बरे होते. सुरमई घेतले, बांगडे माझे नाही आहेत, नाहीतर मनशीत बांगडे आणखीन कोणाकडे घेतले.
ना आमच्या नसले भाषण आहे.
सरगो कसं दिलं?
यो 500 सांगलंय.
दोन रे मोठा हो तुका.
माका नको हा. विचारतोय की पाय हातात माझ्याकडे जागा नाही, खिशात पैसे ओसरले आहेत.
बाबा योगे बघ, योगे पाय. बाबा योगे पैसे मागितले माका ना.
<laughs> ऑलरेडी दोघांचे देऊचे आहेत.
आता एकच एकच घे माझ्या.
चल चल, नको नको नको. अरे नको, परत मी घेते. नाही सरलो की फोन कर, घेते.
हा चाल.
मावशी, कुर्ली कशी दिलास?
काय झालं ना, झालं ना.
500 आणि 600 नसत कुर्ले.
बाबल्या, काय केलं?
ए चल, निशा मावशी येत आहे.
हा ये.
ठीकठाक रेट आहे, एकदम जास्त ह्या नाही या. मावशी, आहे ती कोकर आहे ना गे?
त्यांच्यानी मग राशी लावले ते बघ. होय, कोकरी कोकरी. येवा वा गावकर.
कशी आहे ती?
येवा बऱ्या पेडिया धरा येवा.
कोकरी कशी देतात ते?
ही 900 रुपये, 800 दिले एक एक 800.
9. खाऊक बरी वाटता.
चांगली, सगळ्यात टेस्टी मासो कोकरी.
होय काय? त्या जत्रेचे दिवस संपान ते ट्राय कराय.
हे पण चांगले मासे.
<laughs> चल.
<laughs>
लो बघा, आराम करता. तर साधारण आजचा मासे बाजार काय ह्या प्रकारे होता. गजबजाट आणि गर्दी बघा, गजबजाट आणि गर्दी हे बघा. सुंदर गजबजाट आणि सुंदर गर्दी अशी आज आपल्या मासे बाजारात आहे. आणि बांगडे इथे मावशी घेऊन बसलेले आहेत काही हातात ना. साधारण किती वजन आहे माहिती आहे? 6, 6 आणि बांगडे 2, 8, 8 आणि 1 9, 10 किलो वजन. 10 किलो मासे. 4 बोटांमध्ये एवढे पिशव्या होत्या, एका हातात कॅमेरा होता. ठीक आहे, मासे तसे बघायला गेलो तर आज एवढे महाग नाही आहेत. बांगडा हा 250 रुपये किलोनी होता. काल आपण बघितले बांगडा साधारण टोपली किती होती? 650 रुपये टोपली होती. पण त्याच्यामध्ये बरेचसे मिक्स साईज आपल्याला मिळतात. आपल्याला हॉटेलसाठी जर हवे आहेत ना, आपल्याला एक बेसिक साईज चांगली लागते फ्राय पीससाठी द्यायला, तर त्याप्रमाणे आपण किलोवर घेतले तर आपल्याला साईज जवळपास सेम मिळतात आणि चांगली साईज मिळतात. आणि किलोवर समजा आपल्याला करीसाठी हवे आहे तर थोडे छोटे लागतात, तर तेही आपण किलोवर हे घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आपण आता घेतलेले आहेत. आणि चला, धमाला झाला आज. बाजारात गर्दी होती, मासेही बऱ्यापैकी खरेदी केलेले आहेत. तर आज चला मग, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच छान छान सुंदर सुंदर व्हिडिओज मालवणचे, मालवणच्या जवळपासच्या परिसरातले, कोकणातले, आमच्या गावातल्या गजाल्या हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न नेहमीच करत असतो. चला मग, सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.